Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी पुन्हा एकदा या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी आहे ती म्हणजे नाश्ता रेसिपी आहे. उन्हाळ्याचा विचार करून बनवलेली रेसिपी आहे. उन्हाळ्यात थंडता देणारं, शीतलता देणारं, उष्माघातापासून वाचवणारे म्हणजे मूग आहेत. मुगात भरपूर सारे प्रोटीन्ससुद्धा आहेत आणि विटॅमिन्ससुद्धा आहेत आणि पचायला हलके आणि नाश्त्यासाठी तर एकदमच उत्तम अशी ही रेसिपी आहे. तर मुगाचे दोन प्रकारचे आपण धिरडे म्हणा, आयते म्हणा, ते बनवून तुम्हाला दाखवणार आहे. खूप चवीला उत्तम लागतात आणि पौष्टिकतेच्या बाबतीत तर अतिशय उत्तम आहे. तर इथे एक वाटी मोड आलेले मूग घेतले आहेत आणि एक वाटी आपण ओट्स घेतले आहे. ओट्ससुद्धा आरोग्यासाठी अतिशय उत्तम मानले जातात. आणि अर्धी वाटी आपण रवा घेतला आहे आणि आता आपण कोथिंबीर घालणार आहोत यात. त्यानंतर एक छोटासा तुकडा आपण आल्याचा घालणार आहोत. 5 ते 6 लसूण पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण घालणार आहोत 2 हिरव्या मिरच्या. ह्या हिरव्या मिरच्या भरपूर तिखट असल्यामुळे मी 2च घेतल्या आहेत. तुम्ही यात जास्त सुद्धा घेऊ शकता तुमच्या तिखटच्या चवीनुसार, म्हणजे तुम्हाला कितपत तिखट खायला आवडतं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. चवीनुसार आपण इथे मीठ घालणार आहोत आणि थोडंसं घालणार आहोत ते म्हणजे जिरं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या टाकून झाल्या आहेत आणि आता आपण अगदी थोडं बेताचंच पाणी घालून आपण याला वाटून घेणार आहोत. खूप पातळ असं आपल्याला याला वाटायचं नाहीये, तर थोडं कमी पाणी म्हणजे घट्टसर वाटायचं आहे, बारीक वाटायचं आहे पण घट्टसर वाटायचं आहे. छान बारीक पेस्ट करून घेणार आहोत आपण, पण दाटसर अशी, घट्टसर अशी, कारण मुगाचे आयते जेव्हा आपण करतो तेव्हा थोडं घट्टसर असं जेव्हा पेस्ट असेल तेव्हा ती आपले मुगाचे आयते जे आहेत त्या पेस्टनी मोडणार नाहीत. जर खूप पातळ केलं तर मुगाचे आयते मोडण्याची शक्यता असते. आता या आयत्यांना नॉनस्टिकवर आपण करू तर त्यापेक्षा आपण जर घरचा तवा जो लोखंडी तवा असतो त्यावर जरी केले तरी चालेल, पण तो तवा तयार कसा करायचा तर ते सुद्धा मी सांगणार आहे. तर एक वाटी तेल घेतलाय आणि कांदाचा समोरचा भाग कापून तो आपण त्यात टाकलाय आणि पाणी घेतलाय एका वाटीत. तर तावा जो आहे तो गरम झालेला आहे आणि आता त्यावर मी कांद्याच्या मदतीने संपूर्ण तेल जे आहे तव्यावर ते पसरवून घेत आहे आणि आता टाकत आहे ते म्हणजे पाणी. तर ही जी पद्धत आहे आपल्याला ही पारंपरिक पद्धत आहे. आपली आजी जेव्हा आयते करायची तेव्हा अशाच पद्धतीने करायची. तर आपण ही जी प्रोसेस आहे ही 2 ते 3 वेळा रिपीट करणार आहोत. यामुळे आपला तावा जो आहे तो एकदम व्यवस्थित तयार होणार आहे. म्हणजे एकदा आपण तेल लावतोय आणि नंतर पाणी टाकतोय, पुन्हा आपण तेल लावतोय आणि पुन्हा पाणी टाकतोय. तर असं 3 वेळा केल्यानंतर आपला तवा जो आहे तो अगदी नॉनस्टिक सारखा काम करायला लागेल, जो आपला साधा तवा आहे. तर आपण नॉनस्टिकचा वापर न करता आपण आपल्या साध्या घरच्या तव्यावर सुद्धा किती छान डोसे करू शकतो हे तुम्ही बघाल.
आणि एकही तुमचा जो डोसा आहे किंवा जो आयता आहे, डोसा जरी करायचा असेल तरीही हीच पद्धत तावा तयार करायची आहे. तर आता मी बॅटर टाकते आहे आणि आपण पसरवून घेऊया व्यवस्थित मुगाच्या जे बॅटर आपण तयार केलेलं आहे ते. आणि तुम्ही बघाल की सुरुवातीचा हा पहिलाच आयता आहे, पण तो सुद्धा आपला मोडणार नाही. कारण बऱ्याच वेळा गृहिणी जेव्हा पण आयते म्हणा किंवा डोसे म्हणा ते करतात तेव्हा 1 ते 2 मोडतातच असं सगळ्यांचं म्हणणं असतंच. पण तावा जर का आपला असा रेडी करून घेतला आपण आधीच तर आपले अजिबात डोसे जे आहेत ते मोडणार नाहीत. तुम्ही बघू शकता हा पहिलाच आपण आयता टाकलेला आहे आणि हा आता बिलकुल मोडणार नाहीये आणि व्यवस्थित आपला हा पलटवून झालेला आहे. तर हा डोसा तर तयार झालेला आहे. आता दुसरा जो प्रकार आहे मुगाच्याच डोस्याचा तो सुद्धा आपण करून बघणार आहोत. तर त्यासाठी आपण तयारी करूया. एक आपला डोसा तयार झालेला आहे. आता दुसऱ्या प्रकारचे डोसे जे आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर दुसऱ्या प्रकारच्या डोस्यासाठी सुद्धा आपण मोड आलेले मूगच घेणार आहोत. मोड आलेले मूग यासाठी घ्यायचे आहेत की पौष्टिकता त्याच्यात जरा जास्त असते आणि आपल्या आरोग्यासाठी ते अतिशय उत्तम मानले जातात, त्यामुळे आपण मोड आलेले मूग जास्त करून घेतोय. आणि इथे आता 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि 2 मिरच्या, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं आणि हे सगळं वाटून आपण घेणार आहोत बारीक. आणि आता आपण घेतोय हे जे पीठ आहे ते पीठ आहे ते म्हणजे इडलीचं पीठ आहे. इडलीचं पीठ आपल्या प्रत्येकाच्या घरात उपलब्ध असतंच. तर इडलीचं पीठ आपण छान सरसरीत असं भिजवून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कुठेही गाठी न राहता व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे. आणि हे जे इडलीचं पीठ आहे तुमच्याकडे रेडीमेड असेल किंवा घरचं असेल तर कुठलाही जे आहे ते आपण घेणार आहोत आणि याचे आपण आयते करणार आहोत. अतिशय छान लागतं, कुरकुरीत सुद्धा लागतात थोडे. आणि आता इथे जे आपण मुगाचं बॅटर तयार केलं होतं ते टाकून घेणार आहोत. तर कलर कॉम्बिनेशन बघा किती छान दिसतंय. आणि आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मुगाचा जो हिरवा रंग आहे तोच याला येणार या बॅटरला सुद्धा, जरी आपण इडलीचं बॅटर मिक्स केला याच्यात तरीही. आणि छान मिक्स करून घेऊया. आणि आता बाकीच्या गोष्टी टाकणार आहोत. कोथिंबीर थोडीशी आणि थोडंसं टाकणार आहोत यात आपण ते म्हणजे तिखट. चवीनुसार जर तुम्हाला मिरची तिखट वाटत नसेल तर थोडी तिखट वरून सुद्धा घालू शकता तुम्ही. थोडंसं मीठ सुद्धा आपल्याला यात घालायचं आहे, कारण आपण मीठ जेव्हा आपण मूग ग्राइंड केले तेव्हा टाकलं नव्हतं. तर आता पुन्हा आपण दुसरा डोसा सुद्धा याचा टाकून घेऊया. तर हा सुद्धा डोसा अजिबात मोडणार नाही आणि एकदम व्यवस्थित हा सुद्धा डोसा तयार होईल. तर अशा प्रकारे आपण दोन्ही प्रकारचे जे मुगाचे डोसे आहेत ते तुम्हाला करून दाखवले आहेत मी. आणि चवीला उत्तम तर लागतातच, सोबतच पौष्टिकताही याची भरपूर आहे.
जर तुम्हाला आवडत असेल तर यावर तुम्ही चीज टाकू शकता किंवा बटाट्याचं जे मिश्रण असतं हिरव्या चटणीत केलेलं ते सुद्धा टाकू शकता. अगदी मुलांच्या आवडीनुसार सुद्धा याला तुम्ही बनवू शकता. तर हे जे डोसे आहेत दोन्ही प्रकारचे हे रेडी झालेले आहेत आणि तुम्हाला जर का ह्या रेसिपीज आवडल्या असतील दोन्ही तर मला नक्की नक्की कळवा. आणि बघा दुसराही डोसा आपला अगदी छान तयार झालेला आहे, न मोडता न व्यवस्थित तयार झालेला आहे. आणि आता आपण याची प्लेटिंग करूया.
मग ते भेंडी.
तर हे दोन्ही प्रकारचे डोसे आपले रेडी झालेले आहेत आणि आता याला तुम्ही चटणी बरोबर खा किंवा सॉस बरोबर खा.